सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या सभेसाठी उपस्थित आपले सर्वांचे नेते, कणखर नेते आदरणीय अमित भाईजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, सन्माननीय अशोक चव्हाणजी, पंकजाताई, सन्माननीय दानवे साहेब, अतुल सावेजी, सर्व भारतीय जनता पार्टीचे मराठवाड्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व नांदेड भागातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आपण सर्वजण या जनसभेला या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर या जनसभेच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं आणि त्याचबरोबर आपल्या भारत देशाच्या असणाऱ्या सैन्याचं कौतुक आणि अभिनंदन करावं यासाठी आणि पुढील होणाऱ्या प्रत्येक जे देशामध्ये ज्या दहशतवादी कारवाया आपल्या बाजूचे जे देश करत असतील त्याला खंबीरपणे देशातील प्रत्येक नागरिक हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी उभा आहे हे सांगण्यासाठी आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सिंदूरच्या माध्यमातून संपूर्ण जगाला दाखवून दिलं की भारत देश हा पूर्वीचा देश आता राहिला नाही, हा कोणासमोर झुकणार नाही, अशा पद्धतीचा नवीन भारत हा आज संपूर्ण जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधील असणाऱ्या आपण सर्व भारतीयांनी दाखवून दिलाय. आपण सर्वजण ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं पाऊल हे पुढे जाताना दिसत आहे, अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा आपला देश आता चौथ्या स्थानावरती पोहोचला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपली अर्थव्यवस्था ज्या वेळेला पुढे न्यायची आहे त्यामध्ये महाराष्ट्राची भूमिका सुद्धा अत्यंत महत्वाची ठरणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना आपली अर्थव्यवस्था 3 ट्रिलियन पर्यंत नेण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. आणि त्यासाठी एक रोडमॅप महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारने तयार केला आहे. आणि म्हणून देशामध्ये ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वामधील महाराष्ट्र हा तुम्हाला आम्हाला सर्वांना घडवायचा आहे, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, तुम्ही आणि आम्ही सर्वांनी सुद्धा आपली प्रमुख भूमिका आहे. सरकार आणि सरकार बरोबर भारतीय जनता पार्टीची असणारी संघटना जी सर्वात मोठी संघटना आहे, 1.5 कोटी प्राथमिक सदस्य असणारी एकमेव महाराष्ट्रामधली जी संघटना आहे ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना सरकारच्या भूमिका सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून महाराष्ट्रातील असणाऱ्या सरकारच्या भूमिका, केंद्रातील असणाऱ्या सरकारच्या भूमिका या सातत्याने कुठेही कोणताही विरोधी पक्ष कोणताही नेरेटिव्ह हा पसरवणार नाही यासाठी पॉझिटिव्हली आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण कटिबद्ध राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.